सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे, वार मंगळवार, दुपारच्या टायमाच्या या वेळेमध्ये खास करून आपल्या हाती आलेले दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कांद्याचे बाजारभाव बघण्या अगोदर सद्यस्थितीला अवकाळी पावसामुळे किती जिल्ह्यामध्ये राज्यात किती नुकसान झाले थोडक्यात आढावा घेऊ आणि लगेच आपण कांद्याचे मार्केट बघू. एकवीस जिल्ह्यातील सहा हजार सहाशे एकसष्ट हेक्टरवरील पिकांचे नुकसान. एकवीस जिल्ह्यामध्ये कोणकोणते जिल्हे? त्याच्यामध्ये ठाणे एकशे सात हेक्टर, पालघर तीनशे त्र्याहत्तर हेक्टर, रत्नागिरी सव्वीस हेक्टर, रायगड चारशे त्रेपन्न हेक्टर, सिंधुदुर्ग एकवीस हेक्टर, धुळे बहात्तर हेक्टर, नाशिक पाचशे चौदा हेक्टर, नंदुरबार एकशे तेवीस हेक्टर, जळगाव तीस हेक्टर, पुणे एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर, नगर दोनशे नव्याण्णव हेक्टर, सांगली नऊ हेक्टर, भंडारा पंधराशे वीस हेक्टर, नागपूर एकवीस हेक्टर, गोंदिया सतराशे बावीस हेक्टर, चंद्रपूर एकशे सत्याहत्तर हेक्टर, बुलढाणा तीस हेक्टर, अकोला पाचशे तीन हेक्टर, वाशिम एक हेक्टर, अमरावती तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर, यवतमाळ एक्कावन्न हेक्टर अशी एकूण सहा हजार सहाशे सोळा हेक्टरमध्ये जवळपास पिकाचे नुकसान झालेले आहे. राज्यात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या पूर्वमोसमी पावसामुळे एकवीस जिल्ह्यामध्ये सहा हजार सहाशे एकसष्ट हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. यात मुख्यत्वे फळपीक, भाजीपाला, उन्हाळी पिकाचा समावेश आहे. चला मित्रांनो, वळूया कांद्याच्या मार्केटकडे. आज देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे साठ रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त पंधराशे साठपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे अठ्ठ्याण्णवपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीच्या कांद्याला तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा तीनशे एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर भुसावळ लाल कांदा अकरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंतचा भाव आपल्या कांद्याला मिळताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा सव्वीसशे चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. खेड चाकण दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजार रुपये हा जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा दोनशे चोपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे अठराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन दीड हजार रुपयापर्यंत कांदा चालू आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी पाचशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे पन्नासपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे.